kolhapur येथील बीएसएनएल क्वार्टर्समधील तिसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या सुनीता दीपक केरीपाळे यांच्या घरात गुरुवारी सकाळी चोरट्यांनी घरफोडी करून तब्बल 36,75,416 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना अवघ्या 20 मिनिटात घडली असून स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने केवळ 12 तासात छडा लावत आरोपीला मुद्देमालासह ताब्यात घेतला. गुरुवारी सकाळी सुमारे 10च्या सुमारास सुनीता केरीपाळे दळप आणण्यासाठी बाहेर गेल्या असता चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून कपाटातील मँगो हार, राणी हार, मोठं मंगळसूत्र, मोहनमाळ, 2 चेन, तोडे, नेकलेस, पाटल्या, 3 अंगठ्या, मोतीहार, लहान मंगळसूत्र, कुडेवेल, टॉप्स जोड, जेटॉप्स वेलसह लहान मोहनमाळ, कर्णफुले जोड, मुगवट असा 350.38 ग्रॅम वजनाचा सोन्याचा ऐवज लंपास केला. त्यासोबतच चांदीचे तांब्या 2, ताटवाट्या, पान सुपारी, ताम्हण, फुलपात्रे 2, ग्लास, पळी पंचपात्र, लहान आरती 4, करंडे 6, चांदीची घंटी, अगरबत्ती पात्र 2 चमचे, मेखला, लहान वाटी, कढई, नारळ, पैंजण 2, 5 कॉईन, घुन खडकी 3 नग, गणपती मूर्ती असा 2 किलो 385 ग्रॅम वजनाचा चांदीचा ऐवज तसेच रोख 3500 रुपये व किमती मोबाईल असा मुद्देमाल घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने तातडीने तपास सुरू करून राजू रामय्या महादेपल्ली, वय वर्ष 46, सध्या राहणार विजयवाडा, आंध्र प्रदेश या आरोपीला अटक केली असून मुद्देमाल जप्त करण्यात आला. 12 तासात घरफोडी उघडकीस आणल्याने नागरिकांमधून पोलीस दलाचं कौतुक होत आहे.
10/7/2025 रोजी जयसिंगपूर बीएसएनएल क्वार्टर्सकडे सुमारास 10:45 वाजता एक घरफोडी झालेली आहे. त्या घरफोडीमध्ये 30 तोले सोन्याचे दागिने आणि 1.5 किलो चांदीची चोरी झाला आणि त्यांची एकूण रक्कम 17 लाख होता. LCB PI Ravindra Kalamkar आणि त्यांची टीम फक्त एक दिवसात त्यांची उघडकीस केला आणि आरोपीला मिळून आला. त्यांची हकीकत असं आहे की रवींद्र कलमकर आणि टीम त्यांची व्हिडिओ अनालिसिस केलेले आहे घटनाची ठिकाणी आणि तिथे त्यांची परत पुढचे विश्लेषणमध्ये आणि तपासमध्ये एक संशयित व्यक्ती मिळून आला. तो संशयित व्यक्तीची पाठलाग केलेली आहे. त्यानंतर तो कोल्हापूरमध्ये कसबा बावडा या ठिकाणी कोल्हापूर रेसिडेन्सी लॉजकडे भेटून आला. तो आरोपीकडे त्यांचे नाव आहे राजू रामय्या महादेवपल्ली, त्यांची वय 46 इयर्स आहे, राहणार कोत्तावलसा, विजयवाडा, आंध्र प्रदेश. त्यांच्याकडे 35 तोले सोना आणि 2.5 किलो चांदीची दागिने भेटून आला. त्यांची पूर्ण रक्कम 36 लाखची सुमारास आहे.
आरोपीची अजून पुढचे तपास चालू आहे. त्यांच्याकडे आणि आणखी वेगळे गुन्हा ना करता येत नाही.